नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त ना? आम्ही पण खूप खूप मस्त आहोत. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे इथं आपल्या गावाकडची आंबाड्याची भाजीची रेसिपी. तर आंबाड्याची भाजी कशी करायची त्याची एकदम खूप आणि सोप्या पद्धतीने अशी छानशी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर इकडं बघा, तर आपण आणलेली ताजी ताजी आंबाड्याची भाजी तर इथं मी स्वच्छ पाण्याने आधी धुवून घेणार आहे. तर एकदम अशी कवळी अशी मस्त भाजी आहे. तर स्वच्छ पाण्याने मी इथं भाजी धुवून घेतली आहे आता. तर इथं एक दोन पाण्याने मी भाजी धुवून घेणार आहे. त्याच्यानंतर पाणी गरम करायला ठेवायचं आहे एका पातेल्यामध्ये. तर एका पातेल्यात पाणी गरम झाल्यानंतर तर स्वच्छ धुतलेली भाजी आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तर ही कवळी भाजी त्याच्यामुळं जास्त उकळून द्यायची काहीच गरज पडणार नाही आपल्याला. तर भाजी एकदम कमी याच्यात पाच ते दहा मिनटं आपल्याला फक्त ही भाजी उकडून घ्यायची. त्याच्यामध्ये जर कवळी भाजी असली तर त्याच्यावर जास्त उकडली तर तिचा एकदम असा चिकट गाळ तयार होतो. त्याच्यामुळं आपल्याला एकदम अशी कमी वेळामध्ये भाजी उकडून घ्यायची आहे. फक्त पाच ते दहा मिनटं अशी भाजी उकडून घ्यायची आहे. तर पाण्यामध्ये टाकल्यावर ते असा हा कलर येतो, थोडासा लगेच पिवळसर कलर यायला लागतो. त्याच्यामुळं आपण जास्त वेळ उकडून देणार नाही. तर आता आपली भाजी पाच ते दहा मिनटं उकडून झालेली होती. तर हे जे उकडलेलं पहिलं पाणी राहतं ना ते तर टाकून द्यायचं राहतं. तर आता ही बघा, मी तुम्हाला हाताने भाजी दाबून दाखवलेली, तर अशी छानपैकी मस्त उकडलेली होती. इथं मी दोन तीन असे छानसे कांदे घेतलेले होते, मध्यम साईजचे ना, असे बा बारीक चिरून कांदा घेतलेला होता. आणि आपल्याकडे अशाच पिकलेल्या लाल मिरच्या होत्या, तर मी याच्यातून पाच सहा मिरच्या घेतल्या. तर इथं लसणाच्या मी सात आठ पाकळ्या घेतल्या, तर जास्त घेतलेलं नव्हतं. जास्त लसूण टाकल्यावर पण उग्र वास येतो. तर याच्यातलं मी पहिलं पाणी काढून टाकलेलं होतं. तर पाणी बघा कसं थोडंसं असं लालसर पाणी निघालेलं होतं. तर हे आंबट पाणी राहतं, तर आपल्याला भाजी जर आंबट आवडत नसेल जास्त तर मग एका पाण्यानेच भाजी धुवून काढायची. आणि आता मी इथं पण एकाच पाण्याने भाजी धुवून घेतली आणि त्याचा असा मुरकुळा तयार करून घेतला. तर भाजी अशी सुट्टी सुट्टी करून घेतली का मग फोडणीमध्ये टाकायला असं तिचा चिखल होत नाही. तर खलबत्त्यामध्ये मी असा मिरच्या, लसूण आणि जिरे एवढं कांडून घेतलेलं होतं. तर आपल्याला आबडधोबडच कांडून घ्यायचं आहे. लाल मिरचीने एकदम भाजीला असा कलर भारी येतो. हिरव्या मिरचींनी ना असं थोडंसं उग्र वास येतो, त्याच्यामुळं वाळलेल्या लाल मिरच्या जर असल्या तर त्या वापरल्या तरी चालतील. तर इथं आपण कढई गरम करायला ठेवली, त्याच्यात तेल टाकलं आणि मस्त कांदा असा गुलाबी होईपर्यंत चांगला परतून घेतला. आणि का कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथं आपला बऱ्यापैकी कांदा परतत आलेला आहे. तर इथं कसं आता ते कांदे नवीन निघाले ते असे गुलाबी नाही होत पण काळपट व्हायला लागता. तर इथं आपल्याला थोडंसं कमी गॅस करून असे कांदा थोडासा गुलाबी होऊन द्यायचा आहे.
त्याच्यानंतर मी मिरचीचं जे वाटण केलेलं होतं ते असं परतायला टाकलेलं होतं. तर आपण दोन चार मिनटं ते लसूण वगैरे असं परतून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये हाताने अशी जी सुट्टी सुट्टी भाजी करून घेतलेली होती ना ती पण टाकलेली होती परतायला. तर अशी आपल्याला एक मस्त तो मसाला एकत्र होईपर्यंत चांगली अशी हलवून घ्यायची भाजी आणि त्याच्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आपल्या आवडीनुसार आणि जितकं भाजीला पाहिजे तितकंच मीठ टाकून घ्यायचं आहे. गॅस कमी करून घ्यायचा, थोडे वेळ आपण झाकण ठेवून भाजी वाफून घेणार आहे. तर आपली भाजी वाफून झालेला आहे आणि ताट काढल्यानंतर आपल्याला भाजी कमी गॅसवर बिना ताट ठेवलेचंच परतून द्यायची चांगली. आणि भाजीला असं तेल सुटलं की समजून घ्यायची आपली भाजी छानपैकी अशी परतत आलेला आहे. तर मग अशी भाजी आपली होतच आलेली होती. आणि त्याच्यानंतर आपल्याला असं गरम गरम भाकरीसोबत भाजी खायला तर एकदम भारी लागती. बाजरीची भाकर असो किंवा ज्वारीची भाकर असो, अशा भाकरींसोबत मस्त भाजी लागती. तर इथं आपली पूर्णपणे भाजी तयार झालेली होती आणि इथं मी आता मस्त गरम गरम भाकरी करायला घेतलेल्या होत्या. तर आपली आणि भाकर आहे ना इथं मी तव्यावरतीच भाजून घेते, कारण बऱ्याचशा जणांचं ऐकलं आहे गॅसवर भाकर भाजायची नाही, म्हणजेच तवा काढून भाकर भाजायची नाही. तेव्हापासून आहे ना मी अशी छान भाकर तव्यावरती भाजून घेते. रेसिपी जर आवडली असेल ना तुम्ही पण अशी छान छान रेसिपी करून बघा. तर thank you सगळ्यांसाठी.